बातमी राजकीय. दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या खातेवाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत आज पुन्हा एकदा बैठक होण्याची शक्यता आहे आणि यामध्ये eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. येत्या चोवीस तासामध्ये खातेवाटपावरती अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तर eknath shinde आणि devendra fadnavis, ajit pawar हे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. खातेवाटपाचा तिढा हा सुटण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या खातेवाटपाचा तिढा दिल्लीमध्ये सुटणार आहे आणि यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत devendra fadnavis, ajit pawar, eknath shinde हे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे आणि अमित शहा यांच्यासोबत बैठक होण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्राचा खातेवाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये, त्यामुळं येत्या चोवीस तासामध्ये खातेवाटपावरती अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे आणि यासाठी devendra fadnavis, ajit pawar, eknath shinde दिल्लीला देखील जाण्याची शक्यता आहे. दिल्लीला जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत एक बैठक होईल आणि बैठकीमध्ये खातेवाटपावरती सविस्तर चर्चा केली जाईल, मंथन केलं जाईल आणि त्यानंतर गुरुवारी होणाऱ्या शपथविधीमध्ये कोण मंत्री शपथ घेणार आहेत हे पाहावं लागणार आहे. येत्या चोवीस तासामध्ये खातेवाटपासंदर्भातील तिढा हा सुटण्याची शक्यता आहे, कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक होण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, येत्या चोवीस तासामध्ये eknath shinde, devendra fadnavis, ajit pawar हे दिल्लीला जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत एक बैठक होण्याची शक्यता आहे आणि लवकरच आता खातेवाटपाचा तिढा हा सुटणार आहे, प्रश्न सुटणार आहे. काय सविस्तर तपशील आहेत?
नक्कीच त्याच्यात आपण बघितलं तर अद्यापही मंत्री मुख्यमंत्री पदाचा चेहरा स्पष्ट झालेला नाहीये. पण आपण बघितलं तर तारीखही ठरलेली आहे कधी मुख्यमंत्रीपदी शपथ घेणार आहे. पण आपण बघितलं अद्यापही खाते वाटप आणि खातेबाबत देखील चर्चा झालेली नाही. त्याच्यावरती तिढा हा निर्माण झालेला आहे आणि हा तिढा आपण बघितलं तर केंद्रामध्ये सुटू शकतो. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आता या मध्ये मध्यस्थी करणार आहेत. आपण इथं devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar हे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. त्या चोवीस तासामध्ये खाते वाटप बाबत याबद्दल चर्चा होऊ शकते आणि ते अमित शहा बरोबर बैठक देखील करू शकतात आणि यामध्ये आपण बघितलं खाते वाटप बाबत चर्चा होऊ शकते आणि कुठेतरी हा जो तिढा आहे तो सुटण्याची शक्यता आहे. आपण बघू शकता की ज्या प्रकारे शिंदे आणि भाजपमध्ये गृह खात्यावरून तेढ निर्माण झालेली आहे आणि हा तेढ सोडवण्यासाठी आता सर्व दिल्ली दरबारी म्हणजेच केंद्राच्या दिल्ली दरबारी हा पूर्णपणे तेढ सुटणार आहे आणि अमित शहा बरोबर बैठकीमध्ये हा पेच कायमचा सुटू शकतो.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.